गणित दिलेलं बघा, 4 वर्षापूर्वी A व B चे गुणोत्तर 3:4 होते. A, B, C च्या वयाची सरासरी 26 वर्ष आहे. C हा B पेक्षा 11 वर्षाने लहान आहे. B चे वय किती असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, सर्वप्रथम आपण ह्याच्यामध्ये कन्सेप्ट सांगणार आहेत आणि कन्सेप्ट नंतर एक शॉर्ट ट्रिक सांगणार आहे जे एकदम भन्नाट आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा काय दिलेलं आहे, 4 वर्षापूर्वी A व B चे गुणोत्तर. पहिले तर कन्सेप्ट सांगतो मी तुम्हाला काय आहे. A व B चे गुणोत्तर दिलेले आहे 3:4 आणि ते पण 4 वर्षापूर्वी. मी इथे पहिले लिहून घेतो की 4 इयर्स पूर्वी. ठीक आहे, ते लिहिणं जास्त गरजेचं आहे कारण की भरपूर वेळेस काय होतं, आपण गणित सॉल्व करतो आणि उत्तर चुकलेलं राहतं, आपण एकदम कॉन्फिडंटली ऑप्शनमधलं उत्तर मारून देत असतो. तर 4 वर्षापूर्वी A व B चे गुणोत्तर दिलेले आहे, A व B चे गुणोत्तर दिलेले आहे 3:4. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत लिहून ठेवणं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, मग आता यांचं तुम्ही वय काय मानू शकता की हे 4 वर्षापूर्वी 3x आणि 4x अशा प्रकारे होतं. मग जर तुम्ही आजचं वय त्यांचं घेतलं तर आजचं वय किती होणार आहे, तर ह्याच्यामध्ये 4 वर्ष, 4 वर्षापूर्वीचं आहे ना, तर ह्याच्यामध्ये 4 वर्ष ॲड करणार आणि ह्याच्याही मध्ये 4 वर्ष ॲड करणार. मग आजचं वय एचं किती होईल, 3x अधिक 4 आणि बीचं वय किती होईल, 4x अधिक 4. मग आता सीचं वय दिलेलं आहे तुम्हाला काय, सी हा बीपेक्षा 11 वर्षाने लहान आहे. मग सी, आता हा एचं वय झालं आजचं, बघा सीचं आज, सॉरी एचं आजचं वय किती आहे, 3x plus 4. हे बीचं आजचं वय आहे 4x अधिक 4 आणि सीचं आजचं वय काय होईल की तो त्याच्यापेक्षा 4 वर्षाने, सॉरी 11 वर्षांनी लहान आहे. सी हा बीपेक्षा 11 वर्षांनी लहान आहे. मग 4x plus 4 हा हे झालं बीचं वय आणि त्याच्यापेक्षा 11 वर्षाने लहान कोण आहे, सी आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की सीचं वय किती आहे, तर सीचं वय 4x वजा 7 असेल. कारण काय, 4मधनं 11 वजा केले, 4मधनं 11 वजा केले तर किती येतात, 7 येतात आणि ते वजाचं चिन्ह मोठ्या संख्येला आहे म्हणून वजा 7 येईल. ठीक आहे, तर हे झालं सीचं आजचं वय. मग काय दिलेलं आहे, ABC च्या वयाची सरासरी दिलेली आहे 26 वर्ष. तुम्हाला ABC च्या वयाची सरासरी दिलेली आहे. मग आता इथे आजचं किंवा 4 वर्षापूर्वी असं काही मेन्शन नाही आहे, म्हणजे ह्याचाच अर्थ असा आहे की त्यांनी आजची सरासरी दिलेली आहे तुम्हाला ABC ची. मग ABC ची सरासरी तुम्हाला दिलेली आहे 26, तर त्यांचं आजच्या वयाची बेरीज किती होणार आहे, तर 3 संख्या आहेत, सॉरी 3 व्यक्ती आहेत, त्यांची सरासरी आहे 26, म्हणून त्यांची बेरीज किती होणार आहे, 26 गुणिला 3 व्यक्ती आहे म्हणून गुणिला 3, म्हणजे त्यांच्या वयाची बेरीज किती होणार आहे आजची 26 गुणिला 3, जे किती येईल, 6 3 18, आजचा आला 1, 3 2 6 आणि 1 7, 78 येतील. मग आता ABC चे आजचे वय आपण काढलेलेच आहे, किती आहे, 3x अधिक 4, थोडंसं साईडला घेतो मी याला, एचं वय आहे 3x अधिक 4, बीचं वय आहे 4x अधिक 4 आणि सीचं वय आहे 4x वजा 7. ठीक आहे, मग आता ही एक्स एक्सची बेरीज करूया. 3x अधिक 4x अधिक 4x, 4 4 8 आणि 3 11x होतात. 11x, इथे बघा हा 4 आहे, हा 4 आहे, 8 झाले, प्लस 8 वजा 7 बरोबर किती 78. मग 11x, आता इथे 8तून 7 गेले किती राहतील तर 1 राहील आणि मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस आहे म्हणून प्लस होईल 78. मग 11x बरोबर किती येईल, हा 1 जो आहे इथे अधिकमध्ये आहे तिकडे पाठवला हा वजा जाईल. ठीक आहे, मग इथे किती राहतील 77. मग एक्सची किंमत किती येणार आहे 11 गुणिला एक्स बरोबर किती येईल 77. मग हा इथे गुणाकारामध्ये आहे 11, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, 11 साती 77. मग एक्सची किंमत आली 7. आता तुम्हाला कोणाचं वय विचारलेलं आहे, बीचं आजचं वय विचारलेलं आहे. कोणाचं वय विचारलेलं बघा, बीचं आजचं वय विचारलेलं आहे. तर बीचं आजचं वय, बीचे वय किती असं म्हटलेलं आहे, 4 वर्षापूर्वीचं नाही, म्हणून मी इथे सांगितलेलं आहे की तुम्ही 4 वर्षापूर्वी लिहायचं, भरपूर विद्यार्थी विसरतात आणि डायरेक्ट 4 गुणिला एक्स करून 28 जर ऑप्शनमध्ये असतं तर 4 उत्तर मारलं असतं त्यांनी. ठीक आहे, सॉरी 28 उत्तर मारलं असतं. मग आता ह्याच्यामध्ये आजचं वय आहे बीचं किती, 4x अधिक 4, 4x अधिक 4 म्हणजे किती, तर एक्सची किंमत आहे 7, 4 गुणिला 7 अधिक 7, सॉरी अधिक 7 4 किती झाले, 7 चौक 28 प्लस 4 32 होतात. ठीक आहे, हे झालं आपलं काय लॉंग कट पद्धतीने उत्तर 32. आता ट्रिक सांगतो मी तुम्हाला, ट्रिक एकदम भन्नाट आहे. ट्रिक तुम्ही कधी कोणाकडे बघितली असेल असं मला वाटत नाही, पण बघितली असेल तर मला माफ करा. ठीक आहे, तर बघा काय दिलेलं आहे तुम्हाला, विचारलेलं आहे बीचं वय, कोणाचं वय विचारलेलं आहे, ट्रिक बघा, ट्रिक एकदम भारी ट्रिक. बीचं वय विचारलेलं आहे, कधीचं तर आजचं, कारण की यांनी लिहिलं नाही 4 वर्षापूर्वी किंवा 4 वर्षानंतर. मग बीचं वय आजचं वय ह्या फॉर्म्युल्यानुसार किती आलेलं आहे, 4x अधिक 4. किती आलेलं आहे, 4x अधिक 4. हे तर काढणं सोपं आहे. ठीक आहे, एवढं तर तुम्हाला लिहावंच लागणार. आता ऑप्शनवरती जायचं, 4x अधिक 4 कोणती संख्या असू शकते, म्हणजे मी जर इथे आता इथे 33 आहे, इथे 32 आहे, इथे 41 आहे, 30 आहे, पहिले 30 वरती जाऊ कारण की 30 लहान आहे. मग 4 चोक इथे एक्सची किंमत 6 जर घेतली मी, अधिक 4 घेतला तर 6 चोक 24 प्लस 4 किती होतील, 24 प्लस 4 28 होतील. ठीक आहे, तर हे ऑप्शन नाही आहे, म्हणजे 30 हे ऑप्शन नाही आहे. त्याच्यानंतर मी 4 गुणीला 7 केला अधिक 4 केला तर 7 चौक 28 प्लस 4 32 येतील. तर 32 ऑप्शनमध्ये आहे, पण बाकीचे जे ऑप्शन आहेत बघा, 4x अधिक 4 ही नेहमीच समसंख्या असणार आहे, ही नेहमी समसंख्या असणार आहे. कशी असणार आहे? 4x अधिक 4 म्हणजे 4ला कुठल्याही एका संख्येने गुणल्यानंतर अधिक 4 केले, 1 2 3 4 5 ह्या एक्सने कुठल्याही एका संख्येने गुणलं, एक्सची कुठलीही किंमत ठेवली आणि त्याच्यामध्ये अजून 4 मिळवले तर तुमचं उत्तर नेहमी ही समसंख्या असणार आहे. त्याच्यामुळे हे उत्तर नसेल, हे उत्तर नसेल. आता हे दोन ऑप्शन क्रॉस चेक करायचे होते, त्याच्यासाठी मी काय केलं की 4x अधिक 4 म्हणजे काय, 4च्या पाड्यातलीच संख्या येणार आहे, ती 32 एकमेव संख्या आहे. तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा हे गणित सॉल्व्ह करू शकता. जर परीक्षेमध्ये ऐन टायमाला डोकं नाही चाललं तर गुणोत्तरावरती जायचं, गुणोत्तर तुमचं खूप हेल्प करू शकतात. 4 वर्षापूर्वी सांगितलेलं आहे म्हणून 4 वर्षानंतरचं अधिक 4 येईल. ठीक आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये तुम्ही अनलिमिटेड टाईम म्हणजे एका महिन्यात 59 रुपयात अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, काही लिमिट नाही. आपल्या मेंबरशिपमध्ये 70+ जास्त व्हिडिओ आहेत. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.